शक्य होणं होत नसतं. पण मला जे राजकारणामध्ये गेल्या अनेक वर्षात मी राजकारण जवळून पाहत असताना सामाजिक न्यायाची भूमिका ठेवून राजकारणामध्ये मुंडे साहेबांनी पाऊल ठेवलं, आम्ही ठेवलं. जो मागासलेला समाज आहे त्याला नक्कीच मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न हे करणं सरकार मायबाप आहे त्याचं काम असतं. आणि त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा हा विषय काही आजचा नाही, अनेक दशकापासून हा विषय चालू आहे. आणि जरांगे पाटील याच्यावर आंदोलन केले, काही वर्ष झाले करतच आहेत. पण यामध्ये मी नेहमी सांगितलं आहे की सामान्य गरीब माणसाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आमचा नेहमीच त्याच्याबद्दल चांगल्या भावना आहेत. कारण मला OBC नेता हा शब्द आवडत नाही, पण बहुजन नेता हा आवडतो, कारण त्याच्यामध्ये जास्त व्याप्ती आहे, जास्त गांभीर्य आहे, जातीवादाचा शब्द वाटत नाही तो. आणि त्यामुळं बहुजनांना सुखी ठेवण्यासाठी जास्तीत जास्त आर्थिक मागासलेल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. पण माझं हेही त्याबरोबर असं मत आहे की आरक्षणाचा जो मुख्य गाभा आहे, जो मुख्य कणा आहे, तो केवळ आर्थिक मागासलेपणावर अवलंबून नाही, तो सामाजिक मागासलेपणावर अवलंबून आहे. शिक्षण मिळालं, नोकऱ्या मिळाल्या, आर्थिक उन्नती झाल्याने जात पुसली जाणार असेल तर काही म्हणजे त्याच्यासारखं सौंदर्य कुठल्याही समाजात स्थापित होऊ शकत नाही. पण मी स्वतः बहुजनांचा विचार करता आरक्षण देत असताना माझी अपेक्षा हीच आहे की सरकारने त्यांना न्याय देत असताना बहुजनांवर जे अनेक वर्ष सामाजिक मागासलेपणाची पीडा भोगत आहे त्यांच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे.